घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज. फोटोग्राफी सोसायटी ऑफ पुणे च्या वतीने आहे पुण्यातील जंगली महाराज रस्त्यावरील बालगंधर्व कलादालन येथे छायाचित्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या छायाचित्र प्रदर्शनाचे उद्घाटन प्रसिद्ध छायाचित्रकार आनंद दिवाडकर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी फोटोग्राफी सोसायटी ऑफ पुणे संस्थेचे अध्यक्ष संजय वायचळ, उपाध्यक्ष रामनाथ भट, सचिव जी करुणाकर, खजिनदार किशोर जगदाळे, माजी अध्यक्ष सुनील कपाडिया, उद्योजक एम बी नांबियार, कार्यक्रम प्रमुख मानव जैन आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या भाषणात बोलताना आनंद दिवाडकर पुढे म्हणाले की छायाचित्र कलेबद्दल श्रद्धा गरजेचे आहे. सध्या मोबाईलच्या काला काळातील फोटोच्या क्लिक बरोबर आपल्या मनातील छायाचित्र कलेबद्दलची श्रद्धा कमी होत आहे अशी खंत त्यांनी यावेळी व्यक्त केली. आपल्या प्रास्ताविक भाषणात संजय वायचळ म्हणाले की फोटोग्राफी सोसायटी पुण्याच्या सभासदांनी काढलेल्या छायाचित्राचे प्रदर्शन पुणेकरांसाठी भरवण्यात आले आहे. त्यामुळे वेगवेगळ्या क्षेत्रातील छायाचित्र कलेबद्दल पुणेकरांना माहीत व्हावे हा एक उद्देश आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कांचन पाडळकर यांनी केले तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ॲडव्होकेट किशोर जगदाळे यांनी केले. याविषयी घेतलेला खास रिपोर्ट आपल्यासाठी. ब्युरो रिपोर्ट, सात मराठी न्यूज, पुणे.
फोटोग्राफीकडे माणसांनी जायला पाहिजे. अजून सोपं झालं आहे म्हणून तुम्ही जास्ती कठीण सब्जेक्ट जास्ती चूज करायला पाहिजेत, कारण आता तुम्हाला ते क्लिक करताना जे पूर्वीच्या फोटोग्राफर्सना कष्ट होते ते तुम्हाला टेक्नॉलॉजीनी तुमचे टेकओव्हर केलेले आहे.
मी advocate Kishor Jagdale, फोटोग्राफी society of पुण्याचा एक्झिक्युटिव्ह कमिटी मेंबर. आज ह्या आमच्या असोसिएशनला पंचवीस वर्ष कंप्लीट होतात. त्यानिमित्ताने पुण्यामध्ये आम्ही आमच्या सभासदांच्या कलाकृतीचं फोटोग्राफी फोटोग्राफीचं एक्झिबिशन, जवळ पासष्ट लोक यामध्ये, पासष्ट सभासद फोटोग्राफर या प्रदर्शनामध्ये सहभागी झालेले आहेत. फोटोग्राफी सोसायटी ऑफ पुणे हे केवळ आर्ट लवर्सचा ग्रुप आहे. Photography is an art form हे आमचं ब्रीद आहे आणि ह्या ब्रीदला समावेशक होईल अशा पद्धतीचे फोटोग्राफर्स पुण्यामध्ये निर्माण झालेले आहेत आमच्या या असोसिएशनच्या माध्यमातून. आणि या पंचवीसाव्या सिल्वर जुबिली इयरनिमित्त आम्ही फोटो फेस्ट वन, ज्यामध्ये आमचे संपूर्ण भारतातील मान्यवर ऑनररी मेंबर्सचे आम्ही इथं फोटोग्राफीचं एक्झिबिशन भरवलं होतं. त्याचप्रमाणे अशा ह्या मान्यवरांचे आम्ही वर्कशॉप आणि लेक्चर्स आणि आउटिंग अशा पद्धतीचं अरेंज केलेलं होतं. आणि या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आमच्या सभासदांनी त्यांच्या ज्ञानाचा, त्यांच्या फोटोग्राफीचा आनंद घेतला. आणि या फोटो फेस्ट टूमध्ये आमचे जे जवळजवळ दीड दोनशे सभासद आहे, या सर्वांनी मिळून एक दोन दोन फोटो, तीन तीन फोटो प्रदर्शित करून पुणेकरांना एक नवीन छायाचित्रण कसं असावं या संबंधीचं एक मार्गदर्शनपर फोटोग्राफीचं एक्झिबिशन भरवलेलं आहे. सर्व पुणेकरांना विनंती की आपण निश्चित या तीन दिवसामध्ये या आमच्या बालगंधर्व येथील कलादालना कलादालनाला भेट द्यावी.
नमस्कार, मी संगीता लुणावत. आज इथे बालगंधर्व रंगमंदिरात माझं अ, अ, आमच्या पी एस पी सोसायटीचं फोटोग्राफी प्रदर्शन भरलेलं आहे. त्यात माझे हे दोन फोटोज लागलेले आहेत, हे आपण बघू शकता. हा अ, फिरता फिरता मला कॅमेऱ्याची आवड लागली. हा मी ट्रेकिंग करते, हा रोहिड्यावरचा फोटो आहे आणि हा जो आहे तो हरकीदून ट्रेकला गेले होते मी फेब्रुवारी महिन्यात, तेव्हाचा फोटो आहे. अम, प्रदर्शनामुळे इतकं छान वाटतंय आज की सगळे आमचे हॉबी फोटोग्राफर्स आहेत, अ, त्यांचे फोटोज लागलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि नक्की अवश्य तुम्ही ह्या अ, प्रदर्शनाला भेट द्यायला या आणि अशीच ही फोटोग्राफी कला जिवंत राहू दे, अ, एवढंच मी सांगेन. हे प्रदर्शन सकाळ अ, सकाळी दहा वाजल्यापासून रात्री अ, आठ वाज वाजेपर्यंत आहे. हे सतरा, अठरा, एकोणीस बालगंधर्व अ, रंगमंदिरात आहे, चालू आहे आणि एकोणीस तारखेला आपण इथे वर्ल्ड फोटोग्राफी डे सेलिब्रेशन करतो आहोत. सो अवश्य नक्की भेट द्या बालगंधर्वला. Thank you.